हे बसा लवकर, गाडीत बसायला काही नाही.
तरी शंभर जण ओळखतील, पण हे पो- पुरी सुद्धा जरा सेन्स असायला पाहिजे.
गेल्यावर कोण दिसणार आहे उद्या सोबत?
येऊ ए टाकले, कुठं चालली, कुठं चालला? तर आता पेट्रोल भरलेलं आहे, कुठं दिसेना काय. तर आता पेट्रोल भरलेलं आहे. ह्या मॅडम, ह्या मॅडम, ह्या मॅडम, ह्या मधला मॅडम जरा भांडण झालेले आहेत ह्या सरांसोबत. तर हे आमच्यात रोजच असत.
उगवतच उगवतच. पण मला जेवढं कळलं नाही नाही म्हणते तर साडे
तू कसं करतो, तू कसं करतो गौरी? आपण भाऊजी सोबत अक्कलकोटला जातो ना मज्जा.
मी येणारच नव्हतो, मला घरी सोडला तर मी घरी गेलो असतो.
होय होय. तर पहिलं आम्ही ना भाऊजीसोबत अक्कलकोटला चाललेलो तेव्हा ऑपरेशन झालेलो, असं साने मला काही सांगू नका, मला घरी नाही सोडा, लय भारी करत होत की नाही रे हो. कसं करतो मामा, धरून बस पडशील, ब्रेक मारला की. तर ही आहे आमची गौरा मॅडम, गौरी मॅडम. तर बघू शकता गर्दी, गर्दी खूप आहे. चला मॅडम बघू नका, चला. तर आज
काय काय घ्यायचं ते इथं आताच प्लॅनिंग.
होय सारखं आम्ही जातो पुढे,
ए चल बाबा की पुढं.
पूर आहे.
पण ती दिसत नाही. जा ना उभा राहा पटकीने.
आणि इथं आम्ही थांबलोय.
आम्ही इथं वाट बघतो.
तर आमचं दर्शन झालेलं आहे. आता गाडीची वाट बघतोय.
पाणी लागलं एक बॉटल गेलं ते पाणी.
तहान लागली आता. किती वाजले?
सहा वाजलं.
तर साहेब गाडी घेऊन कधी येते? सगळ्यात भारी आवडले की महिलांना लगेच सोडते.
नाही परत माणसाला पण सोडलं ते.
परत पण सोडलेलं. होय रे हो, गाड्या येते सर. पण पोरीला आम्ही तर आलो आलो लगेच जावं म्हणले, जावा जावा जावा.
किती आमचं नशीब लय भारी. कुठं जाईल
मग काय म्हणतात? हा बोला, बोल बोल की.
नाही
ए सांग काय म्हणली.
रुपयाला मास्क घालून सुद्धा ओळखतात. आमच्या गौरीला बिचारीला कोण सुद्धा ओळखत नाही. कसं आहे? शंभर जण ओळखतात पण हे पो- पोरीला कसं बोलायचं म्हणून पोरांना बोलते. एवढं सुद्धा जरा सेन्स असायला पाहिजे.
होय का? तर ह्या मॅडमला काही सेन्स नाही बघा.
होय होय होय.
रे ओ, तुला काय घेतलं?
गोष्ट आहे. मी चष्मा व्हिडिओ मध्ये वापरते का? चष्मा वापरते का व्हिडिओ मध्ये? नाही वापरत. तर त्यांना मी कसं ओळखायला ना चष्मा घालून?
मग चष्मा काढल्यावर वेगळं काय दिसतंय?
काढून मलाच कोण दिसत नाही.
वा वा वा.
जाऊन धडका मग मॅडम. चला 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 रे ठेवायचं.
चला चला चला.
लॉक काढ की. लॉक पण काढत नाही बाबा. अमरे उभा
गौरी काय म्हणतीये ऐकलं का? तिला कोण ओळखत नाही म्हणलं, म्हणते मी चष्मा घालते म्हणून मला कोण ओळखत नाही. <laughs> आता रुपया काय मास्क घालते का तरी पण रुपयाला ओळखते.
आम्ही कोण, आम्ही नाही कोण. बरोबर बोलली आहे आता, आता बरोबर बोलली आहे.
काय म्हणली?
मी कोणच नाही, रुपये फेमस आहे, मी कोणच नाही. इथनं पुढं पण दिसणार नाही व्हिडिओ मध्ये.
हा.
एकदा एकदा मी मेल्यावर कोण दिसणार आहे माझ्यासोबत?
इथं मरायचा प्रश्न नाही, इथं ओळखायचा प्रश्न आहे.
मरायचं चाललंय मग मी मेल्यावर कोण त्याला सगळे ओळखलं पाहिजे ना मी मेल्यावर पण.
मरायचं काय?